जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, तसे ताईनो, तर आता शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत फक्त. आणि तुमचे जर काही अडचणी असल्या तर लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, अन्यथा तुम्हाला लाडक्या बहिणीचे असो किंवा सरकारी योजनेच्या कोणत्याही योजनेचे पैसे भेटणार नाही. मी जे सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका आणि लक्षपूर्वक ध्यान धरून ऐका, कारण की आता जर नाही केलं तर तुम्ही कधीच करू शकत नाही हे. तर तुमच्यासाठीच फक्त हा व्हिडिओ आहे, एक शेवटपर्यंत बघा आणि आपला स्वतःचा भाऊ म्हणून किंवा आपलं एक मुलगा म्हणून माझा ऐका, की जेणेकरून तुमचं नुकसान होण्यापासून वाचणार आहे. तर तुम्हाला जे स्क्रीनवर नंबर दिसत आहे या नंबरवर ज्या लाडक्या बहिणीचे फॉर्म राहिलेले आहेत, ज्या लाडक्या बहिणीचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, ज्या लाडक्या बहिणीचा पेंडिंगमध्ये पडलेला आहे, जर काही कारणास्तव कोणते डॉक्युमेंट नसल्यामुळे काही ताईंचा फॉर्म भरलेला राहिलेला आहे, तर अशा सर्व ताईने काम करायचं आहे. या नंबरवर लवकरात लवकर कॉल करायचा आहे, कारण की काही दिवस राहिलेले आहेत आता. जर तुम्ही आता जर केलं नाही तर नंतर जर तुम्ही काही म्हणसाल तरी कधीही काही होणार नाही, तुम्हाला पैसे भेटणार नाहीत आणि कधीच तुमचा फॉर्मसुद्धा सक्सेस होणार नाही, तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्हल झाला नाही. आणि ज्या ताईंचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे त्यांनासुद्धा एक महत्त्वाची सूचना आहे, लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करायचा. तर हे बघा, आता सर्व ताईंनी एक काम करायचं आहे. हा व्हिडिओ ज्यांच्याकडे आला, जी ताई व्हॉट्सअप वापरते, इंस्टाग्राम वापरते, आपल्या स्टोरीला ठेवून द्या, इंस्टाग्रामच्या स्टेटसला ठेवून द्या, व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवून द्या. कारण की ज्या गोरगरीब ताईंचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे, ज्या ताईंचा फॉर्म भरायचा राहिला आहे त्या ताई आता खूप संकटामध्ये आहेत, त्यांचा फॉर्म राहिलेला आहे आणि आता त्यांना एकही रुपया भेटलेला नाही आहे. आणि ज्या ताईंना पैसे आलेले तर त्यांनीसुद्धा हे काम करा, हा नंबर, हा व्हिडिओ शेअर करून लवकरात लवकर तुमच्या व्हॉट्सअपला ठेवून द्या. हीच एक जनसेवा समजा. आमच्याकडून आम्ही खूप प्रयत्न करतोय, तुम्हीसुद्धा एक हातभार लावा. ज्यांना पैसे आलेले आहेत, ज्यांचं सगळं ओके आहे, आपल्या गोरगरिबांना एक मदतीचा हात म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सगळीकडे सगळीकडे दिसलाच पाहिजे. हे माझं तुम्हाला एक आव्हान आहे, तुम्हाला एक म्हणणं आहे. तर भाऊ म्हणून, मुलगा म्हणून सर्व ताईंनी, सर्व काकांनी, सर्व मामानं, सर्व माझ्या वडीलधाऱ्या माणसांनी लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करा, कारण की हा गोरगरिबासाठी खूप खूप आशेचा आहे. कारण की अशा खूप आहेत त्यांना एकही रुपया भेटलेला नाही, तर त्यांच्यासाठी आम्ही घेऊन आलो हा नंबर. या नंबरवर तुमच्या काय समस्या आहेत, कोणत्या समस्या, तुम्ही सर्व समस्या सांगू शकता. ज्यांचा फॉर्म पेंडिंग राहिलेला आहे, ज्यांचा फॉर्म भरल्या गेलेला नाही, ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, या सर्वांचे आम्ही काम करू. आणि आम्ही काम कसं करणार आहोत हे बी आता जाणून घ्या. आता सध्या तारीख जाहीर झालेली नाही आहे, अति डिसेंबरमध्ये पहिल्या हप्त्यामध्ये 100% होणार आहे असं वरून आदेश आलेला आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला तुमची जी डिटेल आहे ती आम्ही आता आमच्याकडे घेणार आहोत. जे तुमचे कागदपत्र आहे ते आमच्याकडे तुम्ही पाठवू शकता आणि नंतर चालू झाल्यावर सध्या तुम्ही नोंदणी करायची आहे आणि नंतर चालू झाल्यावर तुमचे सर्व जे फॉर्म आहेत, जेव्हा साईट चालू होईल, जेव्हा फॉर्म भरायची जी लिंक आहे ती चालू होईल, त्याच्यावर तुमचा फॉर्म भरून तुमच्याशी कनेक्ट करून तुम्हाला फोन लावण्यात येईल आणि तुमच्याशी संपर्क साधून तुमचा फॉर्म हा भरून दिलेला जाईल. ज्याचा पेंडिंग राहिलेला आहे, ज्यांचा रिजेक्ट झालेला आहे, त्यांचा फॉर्मसुद्धा बरोबर केला जाईल. सर्व ज्या काही त्रुटी आहेत त्या लवकरात लवकर तुमच्या सर्व त्रुटी ही काढून टाकण्यात येईल आणि तुमचा फॉर्म अप्रुव्हल होईल आणि तुम्हाला पैसे येण्यास काहीही अडचण होणार नाही. जी ताई हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार आहे त्या ताईला सर्व तिचं क्लिअर होणार आहे डाऊट. कारण की आता इथून मागे काय झालं की काय काही ताईंचं का आधार कार्ड काढायचं राहिलं, कुणाचं आधार कार्डवरलं नाव बरोबर नव्हतं, कुणाचं राशन कार्डावरलं नाव बरोबर नव्हतं, कुणाचं हे नव्हतं, कुणाचं ते नव्हतं. असे कागदपत्र जोडण्यात काय काय ताईला खूप असा टाईम लागलेला आहे. त्याच्यामुळं त्या गरीब ताई, गरीब लाडक्या बहिणी ते फॉर्म भरू शकले नाही. पण ताईनो घाबरू नका, तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी आहे, तुमचा मुलगा तुमच्या पाठीशी आहे, काही घाबरू नका. या नंबरवर कॉल करा आणि तुमची नोंदणी करून टाका. जे काय आमचे छोटेसे चार्जेस असतात, लई का आम्ही चार्ज बी घेणार नाही, छोटेसे जे काही चार्ज असते तुमच्याकडून घेऊन तुमचा फॉर्म हा आम्ही भरून देऊ ताई. कारण की माझं स्वतःचं आधार केंद्र आहे आणि माझा जे आम्ही अंगणवाडी सेविका आहे, आम्ही त्यांच्यामार्फत हे फॉर्म भरणार आहोत. त्याच्यामुळं ताई ही लवकरात लवकर हा व्हिडिओ जितका शेअर होईल तितका शेअर करा. ज्यांना पैसे आले त्या भावाने सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण की आपण कोणाची तरी थोडीशी मदत करत आहोत हे जाणून घ्या. आणि अजून एक तुम्हाला एक सूचना म्हणून सांगतोय की लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक सीडिंग करून घ्या. मी माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला आहे की कोणकोणती बँक योग्य राहील, कोणकोणती बँक चांगली राहील हे सीडिंग करण्यासाठी. कारण की काही काही ताईने दुसरीच बँक जोडलेली आहे ज्यांना IFSC code नसतो. आता जे शासनमान्य जे बँक असतात त्यांना IFSC code असतो आणि त्या बँकेमध्ये सेव्ह पैसे राहतात. जर तुम्ही पाहिलं असलं तर आता ग्रामीण भागामध्ये बचत गट हे खूप झालेले आहे आणि त्याच्यासाठी काही बँकासुद्धा गोदावरी असो कोणतीही अशा बँक आहे त्यांचा IFSC code नसतो, त्यांना दुसऱ्या बँकेतून ते घेत असतात. तर त्या बँकेचा कोड कृपया करून ती बँक लाडक्या बहिणीला किंवा सरकारच्या कोणत्याही योजनाला जोडू नये. याच्यामुळं खूप लाडक्या बहिणीचा तोटा होत आहे, त्यांना एकही रुपये भेटणार नाही किंवा भेटत बी नसेल किंवा ज्यांना एक हप्ता आलेला असेल त्यांचा तिथंच बंद झाले असतात. तर त्याच्यामुळे लवकरात लवकर ताईंनो या भावावर विश्वास ठेवा आणि लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन सन्या तुमचा फॉर्म राहिला असेल तर आमच्याशी संपर्क साधा. समोरची डिटेल आम्ही तुम्हाला सर्व तुम्हाला कॉलवर सांगून देवता. आणि अजून एक बाब आहे, काय काय लाडक्या बहिणीचं काय झालेलं आहे की ज्या अंगणवाडी सेविकाकडं त्यांनी फॉर्म दिलेला आहे पण त्यांच्या कोणते भरणं झालेलं नाही, त्या ताईसाठी सुद्धा सूचना आहे, लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर टॅप करा आणि तुमची नोंदणी करून घ्या. जेव्हा कवा ही साईट चालू होईल तुमचे सर्व फॉर्म भरून मिळतील. काहीही टेन्शन घेऊ नका, फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. हीच खरी संपत्ती आहे, हीच खरी लक्ष्मी आहे, हे तुम्हाला मी सांगतोय. कारण की आमच्याकडं आत्तापर्यंत 6 महिने झालं आम्ही 2000 ताईचे फॉर्म भरून दिलेले आहे. ज्या ताईंचे रिजेक्ट झालेले आहे, ज्या पेंडिंग झालेले आहेत त्यांचीसुद्धा आता जे काही नवीन नवीन नियम येणार आहेत त्यांच्यासुद्धा त्यांचं आम्ही नीट करणार आहोत. त्यांचेसुद्धा जे काही शंका होत्या, जे काही त्याच्या फॉर्ममध्ये काही बिघाड होते तीसुद्धा आम्ही नीट करणार आहोत. त्याच्यामुळं लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्या, जेणेकरून आम्हाला साईट चालू झाल्यावर लाडक्या बहिणीचे फॉर्म भरता येतील. त्यांच्यासाठी माझ्या लाडक्या बहिणींना हे मोठं आवाहन आम्ही करतोय आणि लवकरात लवकर तुमची मदत करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत, तत्पर आहोत आणि आमच्या जितकी आमच्याकडून होईल तेवढे आम्ही ताईचे फॉर्म भरणार आहेत. जेव्हा चालू होईल, कारण की आता लिंक लवकरात लवकर चालू होईल का नाही, हे किती वेळ चालू होईल हे सांगायचं नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये ताईंनो, भावांनो, शेतकऱ्यांनो आणि माझ्या वडीलधाऱ्या माणसांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय महाराष्ट्र, जय राधे राधे.